शंभर नंबरी.
HK style, HK style.
100 नंबरी सोन महूच्या मातीत, 100 नंबरी सोन महूच्या मातीत.
खरोखर मला पहिल्यांदा, मी खूप वर्षापासून शांतता समितीचा सदस्य आहे, अनेक वर्ष झाले, मला वाटतं 35-40 वर्ष झाले असतील, पण आज मला वाटतं साहेबांच्या या उपस्थितीमध्ये आणि व्यापक स्वरूपात आणि थंड हवेच्या या वातावरणामध्ये वेगळ्या ठिकाणी आपण या ठिकाणी हे आयोजन केलेलं आहे. तर खरोखर हे फार कौतुकास्पद आणि चांगलं आहे. परंतु आता या ठिकाणी 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जन्मदिवस आहे. हा जयंती उत्सव फार उत्साहाने, धूमधाममध्ये आणि फार जोरामध्ये या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये साजरा होतोय. या जयंती उत्सवाच्या संदर्भात या भुसावळ शहरामध्ये होणाऱ्या विविध उपक्रम, कार्यक्रम आणि वेगवेगळ्याच्या संदर्भात वेगवेगळ्या सूचना, त्यावरती उपाय काय करता येईल, काय नाही, आपलाही तोच उद्देश होता आणि आपलं कसं समन्वय होईल या संदर्भात अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करत असलेल्या आमच्या सगळ्या या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपल्या या ठिकाणी सूचना, त्यांचे विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. मला वाटतं बरंचसं या ठिकाणी खूप काही या ठिकाणी कव्हर झालेलं आहे, म्हणून मी जास्त या ठिकाणी न सांगता एवढंच सांगेल की मी एक ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून मी काही वाढगेट मला मर्यादा नाही. मला भुसावळ शहरामध्ये जिथं काही गरज पडेल, तुमच्या मिरवणुकीत कुठेही काही गरज पडेल, कुठे सलोख्याची गरज पडेल, कुठे काही काही वेगळी काही तुम्हाला काही गरज पडत असेल, त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी केव्हाही मला फोन करा, आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध राहू आणि आपण सर्व मिळून या भुसावळ शहरामध्ये अत्यंत शांततेनं, शिस्तीनं, सलोख्याने आणि एक वेगळं आपण हे जयंती धूमधडाक्यात, जोरात, उत्साहात आपण साजरी करून दाखवू, एवढंच मी आजच्या या प्रसंगी व्यक्त करतो. आणि सूचना तर आपण बऱ्याचशा मांडलेल्या आहेत. फक्त एकच सूचना अशी होती साहेब की आपलं जे तालुका पोलीस स्टेशन आहे त्याच्या थोडंसं पुढून तर अमर पर्यंत आज सतत बारीक अंधार असतो. मी अनेक वर्षापासून तिथे बघतो, तिथे थोडा मोठा प्रभावी लाईटाची त्या ठिकाणी गरज आहे. दुसरी एक सूचना अशी आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जी गर्दी होते जे शिवाजीनगरकडून इतर वाहतूक येते, तर ती वाहतूक जरा कमी करून आणि त्यावरती जर लोड कमी करायचा असेल तर तुमची जी पोलीस चौकी आहे त्या चौकीच्या शेजारून एक रोड, रेल्वेचा रोड आहे आणि तो त्या पार निघतो, त्या बाहेरच्या रोडला मिळतो. तर त्या ठिकाणी लोखंडाचे काही फॅन्सेस लावलेले आहेत. तर आपण जर DRM साहेबांशी बोललात आणि एक दिवसासाठी आपण जर ती त्यांना विनंती केली आणि त्यांनी जर ते तिथून काढले तर निश्चित बराचसा हा जो लोड आहे वाहतुकीचा हा कमी होऊ शकतो. तर अशी एक माझी ही सूचना व्यक्त करून मी या ठिकाणी सर्वांना आजच्या या प्रसंगी मी खूप खूप तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.